शिंदेवाडी पुणे येथे पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार यांनी शिंदेवाडीत आर्ट ऑफ लिव्हिंग आणि शाश्वत विकास फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने उभारलेला लक्ष्मीतरू ऑक्सिजन पार्कला भेट दिली. प्रभाकर जगताप यांच्या पुढाकाराने हजारो लक्ष्मीतरू वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. साहेबांनी झाडांच्या औषधी व आर्थिक फायद्यांविषयी माहिती घेतली आणि उपक्रमाचे कौतुक करत शुभेच्छा दिल्या. माजी आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. तसेच देशातील सर्वात मोठा अशा या प्रकल्पामुळे शिंदेवाडी आत्मनिर्भर बनण्याच्या दिशेने आता वाटचाल करत आहे. देशाचे माजी कृषी मंत्री पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार यांनी पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील शिंदेवाडी येथील लक्ष्मीतरू ऑक्सिजन पार्कला भेट दिली. आर्ट ऑफ लिव्हिंग आणि शाश्वत विकास फाउंडेशन यांनी एकत्रितपणे हा प्रकल्प उभारला असून प्रभाकर जगताप यांच्या नेतृत्वाखाली हजारो लक्ष्मीतरू वृक्षांची लागवड करण्यात आली आहे. हे झाड अतिशय कमी पाण्यावरही तग धरते. सत्तर वर्षाचे आयुष्य असते आणि त्याची उंची पंचवीस ते पंचेचाळीस फुटापर्यंत वाढते. याच्या फळापासून खाद्यतेल व इंधन तयार होते. तसेच पान व फळांचे औषधी गुणधर्म चिकनगुनिया, डेंग्यू, मलेरिया यासारख्या आजारांवर उपयोगी पडतात. या भेटीत साहेबांनी वृक्षाचे वैशिष्ट्य समजून घेतले, त्यांचे कृषी आणि पर्यावरणीय फायदे जाणून घेतले आणि प्रकल्पाच्या पुढील दिशेबाबत मार्गदर्शन केले. प्रभाकर जगताप यांनी गावातच फॅक्टरी स्थापन करून उत्पादन प्रक्रिया सुरू करण्याचा मानस व्यक्त केलाय. यामुळे शिंदेवाडी गाव देशात खाद्यतेल आणि कॉस्मॅटिक उत्पादनामध्ये नाव कमवेल. यावेळी आमदार बापूसाहेब पठारे, माजी आमदार अशोक पवार, जगन्नाथ शेवाळे आणि इतर मान्यवर उपस्थित होते. पवार साहेबांनी प्रभाकर जगताप यांच्या कार्याचे विशेष कौतुक करत हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी ठरेल असंही सांगितलं.